नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. तब्बल चार पाच दिवसाच्या गॅपनंतर मी आज यूट्यूबवर व्हिडिओ करतोय, आपल्यासमोर आलोय. त्याचं कारण म्हणजे आठ तारखेला पुण्यावरून गाडी चालवत आलो आणि आल्यानंतर नऊ दहा तारखेला, साधारणतः अकरा तारखेला अंगाला थोडं कणकण केलं, कसकस केली आणि व्हायरल थंडी ताप सुरू झाला. कालपासून थोडं बरं वाटतंय, औषधोपचार केला आणि आज व्हिडिओ व्हिडिओ करावा, आपल्यासमोर यावं अशी इच्छा झाली आणि म्हणून आज मी हा व्हिडिओ करतोय. आणि नक्कीच हा व्हिडिओ म्हणजे माझ्या आजच्या जे माझं सादरीकरण आहे त्याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की आजचा विषय कोणता असावा. निश्चितच मी रामकृष्ण हरी माऊली म्हटलोय, तर आजचा हा विषय परब्रह्म विठ्ठल हा आहे. महिनाभर चालून चालून ऊन वारा पाऊस झेलत असंख्य वारकरी टाळ मृदंगाच्या गजरात झेंडा खांद्यावर घेऊन माऊलीच्या भेटीसाठी जशी सासरवासीन लेक आतुरतेनं धावत जाते आईकडं, अगदी तसंच चाली खेळत खेळत धावत धावत वारकरी पंढरपुराच्या दिशेनं महिन्यापूर्वी निघाले आणि आज तो आनंदाचा दिवस प्रगट झालेला आहे. पंढरपूरच्या भूमीमध्ये आज पाऊल टाकणार आहेत ते आणि उद्या आईची आणि त्यांची भेट होणार आहे. उद्या माहेराच्या भूमीमध्ये आज ते पाऊल टाकतील. आज कळसाचं दर्शन कोणाला झालं असेल, काही दिंड्या पंढरपुराच्या गावकुसामध्ये आल्या असतील आणि काय तो आनंदाचा सोहळा. खरंच ज्याच्या नशिबी आहे त्याला ते घडतं, ज्याच्या नशिबी आहे त्याच्याच हातानं पूजा होते, महापूजा होते. ज्याच्या नशिबी आहे त्यालाच मुख्यमंत्र्याबरोबर मान मिळतो पूजेचा. एरा गबाळाचे काम नोहे, कसोटी असती ती देवाची, ते कोणालाही घडत नाही. आयुष्यात एकदा मला फक्त पायीवारी घडली, त्याच्यानंतर पुन्हा सुरू झाले प्रॉब्लेम. नशिबी शक्य नाही ते, मनाचा निर्धार लागतो आणि एवढं करूनही मी काहीच केलं नाही असं म्हणणारे जे आहेत ते किती उदार अंतःकरणाचे असतील हो. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा माऊलीला, ज्ञानेश्वर माऊलीला, तुकारामांना आपण वंदन करतो. तुकारामांनी जगाकरता किती कष्ट घेतले, संसाराला तिलांजली दिली आणि काय म्हणलेत शेवटी पांडुरंगापुढे गेल्यानंतर, मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ मी आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा, नाही ऐकिले गाईले गीत, धरिली लाज सांडिले हित, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा, नाही ऐकिले गाईले गीत. असं केलंय का तुकाराम महाराजांना? परंतु तरीही काय बुद्धी आहे, काय अंतःकरण आहे, काय उदारत्व आहे, परमात्म्याशी तादात्म्य होण्याची काय वृत्ती आहे की एवढं सर्व झोकून देऊन सुद्धा मी काहीच केलं नाही. देवा, मी अत्यंत अपराधी आहे तुझा. नाही केला करविला परोपकार, नाही दयाली पीडिता पर, करू नये तो केला व्यापार, वाहिला भार कुटुंबाचा, नाही ऐकिले गाईले गीत, नाही ऐकिले गाईले गीत. शेवटी पश्चाताप होतो माणसाला की मी एवढं केलं, एवढं केलं, कशासाठी केलं? काय करत नाही हो माणूस जन्मामध्ये, काय भानगडी करत नाही, किती भानगडी करतो <clears throat> संसारासाठी, किती भानगडी करतो मनुष्य, माझं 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 म्हणत म्हणत, आणि शेवटी शेवट काय? शेवटी काहीही नाही आपलं. शेवटी आपल्या देहाचं जे नाव आहे ते सुद्धा संपून जातं एके दिवशी. आणि या देहाला बॉडी म्हटलं जातं. बॉडी बॉडी लवकर आली आहे का बाहेर काढा घराच्या आणि झोपवा त्याला घाला एकदा पेटवा, एवढी आपली किंमत आहे. परंतु तरी सुद्धा काय स्वाभिमान आहे, हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, हम ऐसा नहीं होने देंगे हम. अरे काय अभिमान आहे, काय गर्व आहे, काय अहंकार आहे. आमच्या मनासारखं जर केलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही बघा कसं करू तुमचं ते. ए वा रे वा पठ्ठ्या, अरे काय हातात आहे तुझ्या, उद्या कोणाचं काय होईल काय सांगता येतं बाळा. हा, आणि म्हणून आमची तर श्रद्धा आहे परमेश्वरावर की त्यांना आत्तापर्यंत जसं कडीला लावलं तसं पुढंही कडीला लावावं. हव्यास जास्त नकोय, पोटापुरतं देवानं द्यावं. माझी पोळी पिकावी अशी माझी इच्छा नाही, माझी झोळी फाटावी अशी माझी इच्छा नाही. आणि म्हणून पोटापुरतं दिलं की बरोबर ते पुरतं. आता सुद्धा पेन्शनमध्ये मी खुश, खूप खुश आहे. आणि नोकरीत सुद्धा पगारात मी खूप खुश होतो, खरंच खुश होतो. तुम्हाला खोटं वाटेल, परंतु कुणाचा तळतळाट घेणं हे मला नाही जमलं, कधी नाही जमलं.
आणि म्हणून त्याचं फळ सुद्धा आपल्याला चांगलं मिळतं. परमेश्वर चांगलं फळ देतो. आपल्या गरजा जर मर्यादित ठेवल्या तर नक्कीच आपल्याला आपलं जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये भागवता येतं, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि ज्याचा विश्वास नाही, जे नास्तिक आहेत, जे देवाला मानतच मानतच नाहीत, त्यांनी उद्याही खुशाल मटण खावं आणि सांगावं लोकाला की मी मटण खाल्लंय, मी काही जाणार नाही दर्शनाला देवाच्या, काहीही हरकत नाही. तुमच्या वाचून देवाचं काही राहत नाही आणि देवा वाचून तुमचंही काही राहत नाही. त्याच्यामुळं चलू द्या तुमचा जो खेळ आहे ते शेवटपर्यंत. सांगायचं तात्पर्य म्हणजे आज मी तुमच्यासमोर तब्येत थोडी बरी वाटल्यानंतर आज आलेलो आहे आणि आज हा विषय मी माझा घेतलेला आहे, निवडलेला आहे वारकऱ्यांचा, की आज सद्गदित कंठ झालाय प्रत्येक वारकऱ्याचा आणि उद्या माझ्या आईची भेट होणार आहे, उद्या तिचे पावलं मला दिसणार आहेत, असा प्रत्येक वारकरी त्या विटेवर उभ्या राहिलेल्या सावळ्या मूर्तीकडं डोळे लावून उभा आहे. आणि तेच मी माझ्या अभंगातून आज म्हटलेलं आहे, माझ्या लेखणीतून साकारलेलं आहे. ऐकूया आपण, त्याचं नाव आहे माझ्या आजच्या रचनेचं भेटेन माहेरा आपुलिया. महिनाभर मी जो श्रम केलाय त्याचं फळ मला आज मिळेल. भेटेन माहेरा आपुलिया, त्याचं फळ मला उद्या मिळेल आणि उद्या दर्शन होईल माझ्या आईचं. उतावीळ जीव झाला भेटीसाठी, चंद्रभागे काठी बैसावया, उद्या माहेराचे होईल दर्शन, तनाधी मन पोहोचले. उतावीळ जीव झाला भेटीसाठी, चंद्रभागे काठी बैसावया, उद्या माहेराचे होईल दर्शन, तना आधी मन पोहोचले. तुझ्या राऊळाचा दिसला कळस, तुझ्या राऊळाचा दिसला कळस, वाटेना आळस चालावया, उद्या माहेराचे होईल दर्शन, तनाधी मन पोहोचले. पाऊलो पावली तुटले अंतर, मुखी निरंतर घोष तुझा. पावलो पावली तुटले अंतर, मुखी निरंतर घोष तुझा, उद्या माहेराचे होईल दर्शन, तनाधी मन पोहोचले. संसाराच्या पायी दुरावली माय, भेटी लागी पाय धावताती. संसाराच्या पायी दुरावली माय, भेटी लागी पाय धावताती, उद्या माहेराचे होईल दर्शन, तनाधी मन पोहोचले. मनाचा वेगच एवढा वाऱ्यापेक्षाही जास्त असतो की शरीरापेक्षा मन आधी तिथपर्यंत जाऊन पोहोचतं. आणि म्हणून झेलला पाऊस मिळाली उसंत जोडिले संत, आता नाही खंत मना माझी. झेलला पाऊस ऊन वाऱ्या संगे, भजनाच्या रंगे शिन गेला. उद्या ते होईल उद्या ते दर्शन होईल माहेराचे, तना आधी मन पोहोचले. विसरला व्याप नाही म्हणी ताप, फक्त मायबाप डोळ्या पुढे. विसरला ताप मनी नाही व्याप, फक्त मायबाप डोळ्या पुढे. उद्या माहेराचे होईल दर्शन, तनाधी मन पोहोचले. भेट होता गुज सांगेल मणीचे, एकटेपणीचे दिस गेले. आई आणि लेकराची भेट झाली, माय आणि लेकीची भेट झाली की दोघेही जण मिठी मारतात एकमेकाला, आणि ते त्यांचं जे हितगुज असतं त्याचं वर्णन शब्दात नाही करता येत माऊली. आणि म्हणून भेट होता गुज सांगेल मनीचे, एकटेपणाचे दिस गेले. पाहिलास माझा लटका संसार देवा, हे आई, हे विठ्ठला, हे मायबापा, माझा आत्तापर्यंत केलेला मी लटका संसार तू पाहिलाच डोळ्यानं. लटकाच होता की नाही? पाहिलास माझा लटका संसार, कर कटेवर ठेवून या गंमत पाहिल्यासारखा माझा संसार तू पाहिलास. परंतु आज माहेराचे झालेले दर्शन तनाधी मन पोहोचले. आता राहावे ना तुझ्या भेटीविना, आता राहावे ना तुझ्या भेटीविना, उद्धरावे दिना माय बापा. उद्या माहेराचे होईल दर्शन, तनाधी मन पोहोचले. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बोला रामकृष्ण हरी. माझं हे विवेचन आजचं आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय घेऊन उद्या आषाढी एकादशी निमित्त मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.